Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sigma Male. Sigma पुरुष हा शब्द यशस्वी, मोहक, शांत आणि अत्यंत आत्मनिर्भर असलेल्या माणसाचे वर्णन करण्यासाठी वापरला जातो. Sigma Maleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Sigma male is highly independent, also self reliant. दुसरा वाक्य आहे, The sigma male has a reputation for being rebellious. तिसरा वाक्य आहे, The sigma male doesn't care about society's rules and norms. चौथा वाक्य आहे, The sigma male has a magnetic presence. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.